1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजपासून आपलं नॉर्मल डेली रुटीनवरती आज आपण आलेलो आहोत. जसे लग्नाचे व्हिडिओज बघितले, काही बाहेरचे वगैरे. आज फायनली कुकिंगचाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज खूप दिवसांनी उत्तप्पा बनवला, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. आणि हे पीठ असं असतं ना की त्याच्यापासून आपण ती 2 ते 3 रेसिपी बनेल इतकं पीठ बनवून ठेवतो, कारण की ते किचकट आहे, 2 दिवस लागतात बनवण्यासाठी आणि हे आपल्या डोक्यात आपलं गणित ठरलेलं असतं. त्यामुळे म्हटलं चला आज बनवूया सकाळी उत्तप्पा, संध्याकाळी दुपारी इडली आणि दुसऱ्या दिवशी I think आपण डोसा वगैरे बनवूया. म्हणून ते पीठ एक्स्ट्राचं होतं, म्हणून मी उत्तप्प्यासाठीचं पीठ काढून घेतलं. आणि ऐका हा, एकदाच आपण जे पीठ बनवतो ना त्या पूर्ण पिठामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही, जितकं आपल्याला बनवायचं आहे ना त्यामध्ये मीठ टाकायचं असतं. तर मी ते काढून घेतलं आणि इकडे चटणी पण बनवायला घेतली. तर टोमॅटोची जी साऊथ इंडियन चटणी असते ना ती मी या ठिकाणी बनवणार होते. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. आणि ना तुमच्यासोबत आहे ना सवयीबाबत एक गोष्ट शेअर करायची होती, म्हणजे बोलायचं होतं सहजच जेवण बनवता बनवता आपल्या गप्पा आपल्याला मारायच्या आहेतच. तर कोणत्याही गोष्टीची ना सवय लावणं जितकं कठीण आहे ना तितकंच कठीण आहे ना सवय मोडणं देखील असतं. म्हणजे आपल्याला सवय लावायला 21 दिवस जर एखादी गोष्ट केली ना तर 21 दिवसात आपल्याला सवय लागून जाते. सवय लागायला जितकी अडचण येत नाही ना तितकी अडचण सवय मोडायला लागते. मग ती सवय चांगली असो वाईट असो, मैत्रीची असो किंवा एखाद्या वाईट गोष्टीची देखील आपल्याला सवय लागते, किंवा मोबाईलची असो, टीव्हीची असो, आणि ती सवय एक आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक बनून जाते असं आहे. तर कॉमन कोणतीही गोष्ट आपण घेऊ शकतो, जशी स्वच्छतेची देखील आपण म्हणतो ना स्वच्छता करावी, क्लिनिंग असावं, पण ती सवय पण आपल्यासाठी खूप घातक आहे. कधी कधी ना आपल्याला असं होतं की बरं जरी नसलं ना आणि ही गोष्ट पडलेली दिसली, ही गोष्ट आज क्लीन नाही आहे ना, पण त्या गोष्टीकडे बघून आपल्याला इतका त्रास होतो की त्या दिवशी आपल्याला आरामाची गरज असताना देखील आपला आराम होत नाही, कारण की आपल्या डोक्यात ती गोष्ट आहे की ही सवय झालेली आहे की ती गोष्ट क्लीन केल्यानंतरच आपण झोपू. त्यामुळे ना कधी कधी ना आपला स्वभाव असा ठेवावा की एखाद्या दिवशी ठीक आहे बाबा आज ही गोष्ट नाही झाली तर उद्या करता येईल. त्यामुळे ना सवय ही अशी लावा की जेणेकरून त्याचा आपल्याला त्रास होणार नाही.
असो, असं सगळं असतं, कारण की सवय ही ना खूप अवघड आहे. कारण की सवय ही ना लावणं खूप सोपं आहे, पण सवयी मोडणं खूप कठीण गोष्ट आहे. त्यामुळे सवयी ह्या जरा जपूनच लावायला हव्या. असो, आणि घरातल्या मंडळींनाही आपण जरा त्यांच्यावरही थोड्याशा जबाबदाऱ्या टाकाव्या. इवन लहान मुलं असलं त्यापासूनच. आता माझेच मुलांना म्हणजे ते जी काही खेळणीचा पसारा करतात ना, तर ज्याने त्याने त्याची त्याची खेळणी उचलणं ही गोष्टीची सवय मी त्यांना लावलेली आहे, जेणेकरून तो त्रास आपल्यालाही होणार नाही आणि त्यांनाही त्या गोष्टीची सवय लावेल. चांगल्या वाईट गोष्टींची सवय आपण लहानपणापासूनच मुलांना लावली ना, तर आपल्यालाही तितकंच सोपं जातं. असं तर छान उत्तप्पा बनलेला आहे आणि उत्तप्पा थोडासा जाड खाण्यापेक्षा ना आमच्याकडे थोडासा असा क्रिस्पी खायला छान मजा येते. चटणी अप्रतिम झालेली आहे. बऱ्याचदा तुमच्यासोबत त्याची रेसिपी शेअर केली. आणि हा माझा नॉर्मल तवा आहे, तरीही त्याच्यावरती खूप छान येतं. आता हे सगळं बनवत असताना ना असा माझा मोठा मुलगा अनु गेला होता क्रिकेट खेळायला आणि पाय घसरून पडलेला, भरपूर त्याला लागलं. आणि ना आपल्याकडे कधीही घरामध्ये फर्स्ट एड चा पाहिजे सगळ्या वस्तू, जे म्हणजे बिटाडीन आहे, ज्याने मी ती जखम झालेली होती ती सगळी क्लीन करून घेतली, म्हणजे त्याच्यामध्ये माती खडा काही गेला असेल तर. आणि त्यानंतर ऑइंटमेंट मी या ठिकाणी लावणार आहे. त्याला म्हटलं आता आंघोळ नव्हती झालेली आमच्याकडे, एकतर दुपारनंतर भयानक ऊन असतं, एकदा सकाळी मुलं 8ला गेले तर 10-11 छान खेळून येतात आणि दिवसभर नंतर घरातच असतो, त्यामुळे असं सकाळी गेलेला आणि वाढवा करून आलेला. त्यानंतर नाश्ता झाला, घरातलं नॉर्मल रुटीन झालं, दुपारची छान आराम घेतला. मीही स्वतःसाठी वेळ देते, मीही आराम करते. त्यानंतर हे कपाट आवडायचं बाकी होतं. तुम्ही कालच्या व्हिडिओत बघितलं असेल, साड्या ड्राय क्लिनिंग केल्या आहेत, बऱ्याच गोष्टी म्हणजे प्रेस वगैरे करून ठेवल्या, पण कपाटात ठेवायच्या होत्या. म्हटलं याला मला 1 ते 2 तास जातील, कारण की पूर्ण कपाट काढून स्वच्छ करून आणि त्यामध्ये ठेवायचं होतं. म्हणून मग ते म्हटलं चला दुसऱ्या दिवसासाठी ठेवूया, अति घाई नाहीच आहे आपल्याला की आपण या गोष्टी आरामात करू शकतो. सो पहिले ना जे आवरलेलंच होतं कपाट, पण लग्नामुळे ना पटकन ही गोष्ट घेती, कितीही तयारी करून ठेवलेली होती, म्हणजे आधी पण मी काढून ठेवलेल्या होत्या साड्या, पण घाईघाईमध्ये ना एखादी गोष्ट राहते आणि त्यामुळे हे कपाट असं अस्ताव्यस्त होतं. असो, आता सगळं काही व्यवस्थित लावून घेते. आणि मेन म्हणजे ना या ज्या आपल्या बॅग असतात ना याचा खूप उपयोग होतो आणि या पण मिशोवरनंच मागवलेल्या आहे, कॉटनच्या पण आणि या पण. तर याचीही लिंक मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते. तर व्हिडिओ संपूर्ण बघत राहा आणि मधुराणीज ब्लॉगचे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि यापुढे ना तुम्हाला माझ्या काय काय व्हिडिओज बघायला आवडतील तेही कमेंट करा, नक्की सजेस्ट करा.
आता प्लास्टिक बॅगमधल्या तर ठेवून झाल्या, कारण की त्यामध्ये सिंथेटिक साड्या होत्या. पण या ज्या कॉटन बॅगमध्ये सगळ्या कॉटनच्या म्हणजे हेवी साड्या, पैठणी वगैरे असं टाईपच्या सगळ्या साड्या यामध्ये प्रेस करून मी व्यवस्थित सिंगल सिंगल साडी ठेवली आहे. त्यामध्ये काहीमध्ये ब्लाऊज ठेवलेले आहेत, काहींमध्ये नाही आहे. आणि 12मध्ये बरोबर 12 अशा साड्या. आपल्याकडे साड्यांचा वेड बायकांना प्रचंड असतं, म्हणजे त्या कितपत घालणं होत आहे माहीत नाही, पण ट्रेंडनुसार आपल्यालाही वाटतं की प्रत्येक नवीन साडी घ्यावी. आणि एक गोष्ट माझी जी चांगली आहे की मी साड्यांचे ड्रेस स्टिच करून घालते, त्यामुळे ती साडी वेस्ट अजिबात जात नाही. बघूया. त्यानंतर जे पेटीकोट आहे ना ते मी वेगळे ठेवते, अजिबात साड्यांमध्ये ठेवत नाही, कारण की आपण बऱ्याच साड्यांवरती एक पेटीकोट जात असतो. जसे की रेड असेल तर रेडवरती बऱ्याच साड्या जातात, त्यामुळे त्या दोन्ही साड्यांच्या सेंटरला अशा पद्धतीने ठेवले की म्हणजे वेगळी साडी जरी घातली तर दुसऱ्या साडीमधून तो पेटीकोट काढायला नको. इथे काही ड्रेसेस होते जे की लग्नाच्या वेळेस किंवा शॉपिंगला वगैरे जाताना पटकन घालून आणि परत त्यामध्ये ठेवले होते, त्यामुळे ते त्याच्या जागेवर जाणं गरजेचं आहे. सगळ्या साड्या व्यवस्थित जागच्या जागी गेल्या, त्याचाही ताण कमी झाला. आणि त्यानंतर ना मी सगळे ब्लाऊज आहेत ना, म्हणजे बऱ्यापैकी जे ब्लाऊज आहे त्याच्यासाठी वेगळी बॅग आहे, कारण की ब्लाऊज बऱ्याचदा मला कॉन्ट्रास्ट करावे लागतात आणि त्यामुळे मी ब्लाऊजचा वेगळं सेक्शन केलं आहे की ज्यावेळेस मला यातून ब्लाऊज काढून घालता येतील. माझे ब्लाऊजचे डिझाईन किंवा पॅटर्न्स कसे त्याच्यावरती मी ब्लॉग बनवलेला आहे, त्याचीही लिंक मी यामध्ये शेअर करते, तुम्ही नक्की डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेकआउट करू शकतात.
सो चला, आता लास्टला राहिलेलं होतं, जितक्या सगळ्या पर्स होत्या ना त्याही व्यवस्थित ठेवायच्या होत्या. पण या माझ्याकडे 4 ते 5 अशा साड्या आहे. एकतर त्याला मी नवीन पण म्हणू शकत नाही आणि जुन्या पण म्हणू शकत नाही, कारण की त्या अशा साड्या आहे डेली वेअरच्या की ज्या म्हणजे आपले नॉर्मल जे सण असतात ना त्या सणाला मी वेअर करते. म्हणजे मला काम करायलाही सोपं जातं. साडी घालायला प्रचंड आवडते, पण काम करणं सोपं जावं त्यामुळे सिंपल अशी साडी घालून मला काम करायलाही आवडतं. त्यामुळे त्या साड्या, त्यानंतर सगळे वॉलेट, पर्स, बटवा सगळं काही एका ठिकाणी ॲट अ टाईम ठेवायचं होतं आणि काही गोष्टी खराब होतात तर त्यामुळे त्याला मी प्लास्टिकची हे लावलेलं आहे, जेणेकरून ती गोष्ट तशी तशीच राहील आणि आपल्याला नवीन नंतर कधीतरी यूज करता येईल. सगळे बटवा वगैरे पर्स या सगळ्या होते, तेही व्यवस्थित सगळं कॅरी करणं आणि त्याच्यासाठी छान अशी जागा झालेली होती. त्यामुळे अशा साध्या पद्धतीने ना मस्त असं माझं कपाट ऑर्गनाईज झालेलं आहे. आता जर मला कधी काही गोष्ट लागली तर ती मला इझिली पटकन करता येईल आणि खूप दिवसाचं होतं जे की आज पूर्ण झालं. आणि ज्यावेळेस अशा काही गोष्टी व्यवस्थित लागल्या जातात ना त्या दिवशी आपल्याला खूप छान वाटतं. आता हे कधीतरी कपाट उघडलं जातं त्यामुळे ते छानच दिसणार आहे, पण ज्या ठिकाणी डेली वेअरचे कपडे असतात त्या दिवशी आवरूनही ते फक्त 1 ते 2 दिवसासाठी चांगलं असतं. पण हे कपाट आता असंचे असंच राहील जोपर्यंत मी काही याच्यामध्ये बदल करत नाही. सो अशा पद्धतीने माझं आज कपाट ऑर्गनाईज झालं आणि त्यानंतर मग पुन्हा आपली डेलीची रुटीन चालू झाली. आता वाजलेले होते 5:45, कारण की ऊन भयानक असतं म्हणून ही कामं मी संध्याकाळचीच केली. मस्त अशी फुलं उमलायला लागलेली आहे आणि संध्याकाळचंच मोस्टली मी पाणी घालत असते. तर कपडे छान सुकले होते आणि कपडे पण मी लेट टाकते, कारण की जोपर्यंत गॅलरीत ऊन असतं तोपर्यंत कपडे घालत नाही वाळत, कारण की मग कपड्यांचा कलर जातो. त्यामुळे सो कपडे झालेले होते आणि 2 ते 3 तासात ते आरामात सुकले गेले. आता जाऊन कपड्यांच्या घड्या घालते. मुलं छान झोपलेली होती. उन्हामध्ये बाहेर पाठवण्यापेक्षा छान निवांत झोप झाली ना की रात्री छान खेळतात. रात्री हवं तर लेट झोपतील, पण मग उन्हामध्ये जाणं त्यांचं टाळलं जातं. आणि दुपारी झोपल्यामुळे काय होतं, एक तर ते दुपारचे TV बघणं त्यांचं कमी होतं, त्यामुळे मी दुपारी त्यांना झोपवूनच देते. उन्हाळ्यात अशीही दुपार झाली की आपोआप झोप लागते. तर मुलांचाही झोप झाली की माइंड फ्रेश होतं, छान वाटतं आणि ते पुन्हा खेळायला सुरुवात होते.
आता उन्हाळ्यामध्ये ना त्यांना खेळवणंही तितकंच महत्त्वाचं असतं, कारण की मग तितकाच त्यांना दिवसभरात करायचं तरी काय असं होतं त्यांना. सो आजचं वातावरण पण खूप छान होतं, मस्त अशी हवा होती, पण हवेमध्ये ना जितका गारवा हवा ना तितका नव्हता.
तर चला, आता सगळं काम आवरलं आहे आणि आता वाजलेत 5:45, कारण की सगळं आराम वगैरे झाल्यानंतरच मी आवरायला घेतलं होतं आणि मुलं झोपली आहे, त्यामुळे आता त्यांना उठवते. अंधार आहे कारण की ते झोपलेली होती. त्यांना उठवल्यानंतर मग आपण बघूया पुढे काय काय होतं आहे ते. सो फायनली कपाट माझं क्लीन झालेलं आहे आणि खूप दिवसाचं ते होतं की कपाटात सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आता खालचं पण काही या गोष्टी आहेत त्या ज्या की न वापरणारे कपडे असतील वगैरे, ते सगळं होईल हळूहळू, पण नवीन कपडे कपाटात गेले, आता टेन्शन फ्री. सो मुलं झोपले, तुम्हाला दाखवते. कपडे पण घड्या घालायच्याच. अंश, अनु उठ चल, 6 वाजले, खेळायचं ना. अनु दादा उठा.
त्यानंतर मुलं उठली, फ्रेश झाली, थोडंसं दूध वगैरे घेतलं त्यांनी आणि त्यानंतर म्हटलं चला यांच्यासोबत थोडासा वेळ घालवूया, त्यांनाही जोडी पाहिजे खेळायला. तर या ठिकाणी अनु आणि मी लुडो खेळत होतो आणि शिवांश पझल बनवत होता. तर त्याचं म्हणणं होतं की तू लुडो नको खेळू, तर माझ्यासोबत पझल्स बनव. पण मला असं आहे की दोघांनाही खेळवणं गरजेचं आहे, त्यामुळे म्हटलं थांब पहिले दादाला शिकवते आणि आपण. आणि हे असे गेम आहे ना लुडो, चेस, ज्याने आपल्या छानशी बुद्धीला चालना मिळते, त्यामुळे असे गेम खेळायला मज्जा येते आणि त्याला मी ट्रिक्स सांगत होते.
1, 2, 3, 4.
सो तेही आमचं झालं आणि त्यानंतर इकडे शिवांशही पझल्स खेळत होता, त्यालाही थोडीशी हेल्प केली.
1, 2, 3, 4.
सो असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आणि मुलांना बिझी ठेवण्यासाठी काय काय करू शकतो तेही तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन.